नमस्कार मित्रांनो, मी Aslam shaikh, आपल्या यूट्यूब चॅनलला सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो म्हणजे पुणे सिटीला कोणी फॉर्म भरला पाहिजे आणि कोणी फॉर्म भरला नाही पाहिजे. आता 20 ते 21 दिवस झाले आहेत, परंतु अजून देखील फॉर्म पडत नाहीत. आता इथून पुढे फॉर्म कुठे पडायला लागलेत, परंतु सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुंबई आणि पुणे हे दोन महाराष्ट्रामध्ये जास्त जागा असल्यामुळं मुलांचा कल मुंबईला आहे का पुण्याला आहे या दोन्हीपैकी मुलं थोडं कन्फ्यूज आहे. परंतु आता पुणे म्हटलं की आपल्या भागामध्ये येतं, तर पुण्यात कोणी फॉर्म भरला पाहिजे, तिथं पेपर कसा पडतो, ग्राउंड कसं आहे, मेरिट कसं लागू शकतं, की याच्या पाठीमागचं पेपर कसं होतं, ह्या विषयावर आपण बोलणार आहे आणि त्यावर तुम्ही ठरवायचं आहे की आपण पुणे शहरला फॉर्म भरला पाहिजे का नाही. तर चला व्हिडिओला सुरू करूया. तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर मित्रांनो, पुणे शहर, आता पुणे शहरला 1700 जागा आहेत, मुंबईला काहीतरी 2300 का 2400 जागा आहेत. तर आता पुणे शहरला जास्त कल आहे, परंतु पुणे शहरला फॉर्म कोणी भरला पाहिजे, महत्त्वाचा मुद्दा, कुठल्या मुलांनी भरला पाहिजे. तर मित्रांनो, ज्या मुलाचं गणित आणि बुद्धिमत्ता आणि व्याकरण परफेक्ट आहे त्या मुलांनी पुणे शहरला बिंदास फॉर्म भरला तर चालेल. ज्याचं गणित एक दोनच चुकतात, व्याकरण एक दोनच चुकतंय, अशाच मुलांनी ज्यादातर पुणे शहरला फॉर्म भरायचा प्रयत्न करा. कारण 2014, 16, 17, 18, 19, 21, 22 आत्तापर्यंतचं 5-6 वर्ष ज्या बॅचेसनुसार 7-8 वर्ष झालं जो पेपर येतो तो पेपरचा पॅटर्न जो आहे तो बदललेला नाही तिथं. की तुम्ही म्हणता असा पेपर पडतोय, तसा पेपर पडतोय, हा CP बदललेत, ह्यांनी असा पेपर काढला. तर पुणे सिटीला आत्तापर्यंत पेपर चेंजेस झालेला नाही, कारण त्याला पॅटर्न वाईज व्यवस्थित तोच सिरीज चालू आलेली आहे आणि टफच पेपर तिथं पडतोय आणि मेरिट देखील टफच लागतोय. मग मेरिट कशावर कशावर लागतं ते म्हणजे गणित, बुद्धिमत्ता आणि व्याकरणावरती. ज्या मुलाचं गणित, बुद्धिमत्ता, व्याकरण परफेक्ट आहे त्या मुलांनीच त्या ठिकाणी फॉर्म भरायचा आहे. आता तुम्ही म्हणता मुंबईला कोणी भर, त्यावर आपण सेपरेट बनवूया. तुमची लेखी 70-75 आहे आणि तुम्ही पुणे शहरला जायचा प्रयत्न करत असाल तर थोडं रिस्की आहे, कारण यावर्षी असं झालं, जो मुलगा मुंबईला जात होता तो मुलगा प्रत्येक 80% मुलं पुणे शहरालाच थांबलेले आहेत आणि मुंबईपेक्षा पुणे शहरला फॉर्म आत्ता जास्त आले, तुम्ही पण पाहत आहेत. आणि इथून पुढे आता फॉर्म पडायला सुरुवात झालेली आहे, दिवसाला भरपूर सारे फॉर्म वाढत आहेत. आणि आता मेन राहिला मुद्दा ग्राउंडचा. ग्राउंड तर एवढं एवढं भारी आहे पुणे सिटीचं की त्या ठिकाणी 2 मार्क प्लस ग्राउंडला राहतात म्हणजेच राहतात. तुम्ही ज्या मुलांनी चालकचं ग्राउंड दिलं असेल तिथं कोणी सिटीचं दिलं असेल, मागच्या वर्षी चालकला जागा होत्या त्याचं दिलं असेल, त्यानंतर कारागृहाचं ग्राउंड दिलं असेल, तर त्या मुलांना अनुभव आलेले आहेत, त्यांनी ग्राउंड कसं पडलं, त्यांचं किती किती प्लस होती ते तुमच्या लक्षात येऊन जाईल. ज्यानं मागच्या वर्षी कारागृहाचं चालकचं ग्राउंड दिलेलं आहे, त्यामुळे 100 मीटर देखील चांगलं आहे, 1600 मीटर होम ग्राउंडला तिथंच घेतलं जातं. आणि प्लस पुणे सिटीमध्ये जे प्रॅक्टिस करतात ते मुलं ज्यादातर शिवाजीनगर मुख्यालय त्या ग्राउंडवरती प्रॅक्टिस करतात, त्यामुळे त्यांच्या पायाखालचं ते ग्राउंड आहे आणि रेग्युलर प्रॅक्टिस करण्यात त्यांना काहीच वाटत नाही. डेमो असल्यासारखं त्या ठिकाणी तुम्ही ते ग्राउंड मारतील, त्यामुळे त्या ठिकाणी थोडं ग्राउंडचं बी मेरिट थोडं हाय जाईल आणि लेखीचं पण दोन्ही मिळून म्हटलं तरी चांगलंच लागेल असा माझा अंदाज आहे, कारण आत्तापर्यंतचा पॅटर्न चेंज झालेला नाही पुणे शहरचा. त्यामुळं तुम्ही थोडा विचार करून, कारण सगळेच त्या ठिकाणी चाललेत म्हणून जायचं नाही. आपला अभ्यास कसा आहे, आपलं ग्राउंड कसं आहे, आपली टोटल किती होती, त्या टोटलमध्ये आपण पुणे सिटीला बसू शकतो का, मागील वर्षाचं, त्याच्या मागील वर्षाचं, त्याच्या मागील वर्षाचं मेरिट काढा. मेरिट काढल्यानंतर तुम्ही ठरवा की आपण त्या ठिकाणी उतरायचं आहे का नाही. त्याचबरोबर पुण्यातच तुम्हाला उतरायचं आहे, पुणे ग्रामीण आहे, पिंपरी चिंचवड आहे, पुणे लोहमार्ग आहे, SRP आहेत, भरपूर आहेत. परंतु थोडा विचार करून अभ्यास कसा आहे, ग्राउंड कसं आहे, टोटल मेरिटला आपण बसू शकतो का, एवढा विचार करा आणि मगच फॉर्म टाका. जे नवीन मुलं आहेत त्यांनी काय रिस्क घेतला तर काहीच प्रॉब्लेम नाही, कारण त्यांची पहिली भरती आहे. तुम्हाला मुंबईला तर जे जे 60-65 लेखी आहे, 40-45 ग्राउंड आहे आणि आपण कुठंतरी फॉर्म टाकायचा आहे म्हणून अशी काय मुलं असतात त्यांना याचा काय फरक पडत नाही की आपण इकडं जावं तिकडं जावं. परंतु जे जुनी मुलं आहेत, 5-5 6-6 वर्ष भरती दिलेली आहेत, 1-1 2-2 मार्कांना निघतात, त्या मुलांनी किंवा नवीन मुलगा आता भरतीत उतरलेला आहे, त्याची लेखी 85 82 80 झालेली आहे, ग्राउंड 45 45 प्लस आहे, अशा मुलांनी थोडा विचार करून फॉर्म भरा. मी म्हणत नाही की या ठिकाणी जाऊ नका, फक्त थोडा विचार करा आणि मगच तुम्ही त्या ठिकाणी फॉर्म भरा. आणि पुढील व्हिडिओ तुम्हाला कुठल्या जिल्ह्यावरती पाहिजे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. पुढील व्हिडिओमध्ये भेटूया. जय हिंद.